रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आता खासदार Vinayak Raut विरुद्ध भाजपा नेते नारायण राणे अशी लढत होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार Vinayak Raut साहेब आहेत. सर, Vinayak Raut विरुद्ध नारायण राणे अशी पुन्हा एकदा लढत आपल्याला इथे पाहायला मिळते, कसं बघता?
देव पावला. आज प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये गेलो आणि त्याच वेळेला प्रभू रामचंद्राने अशा पडेल उमेदवार समोर देऊन आपल्या भक्तावर आशीर्वाद दिलेले आहेत. आणि नक्कीच मी देवभक्त आहे, त्यामुळे प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने, देवदेवतांच्या कृपेने किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार म्हणजे येणारच ही खात्री आज शंभर टक्के पटलेली आहे.
दुसरीकडे नारायण राणे यांनी सुद्धा किमान अडीच लाखांच्या मतांनी आपला विजय होईल असा दावा केला होता.
तो अडीच लाख माझाच आकडा चोरलाय त्यांनी. प्रत्येक वेळेला इतरांचं चोरायचं आणि स्वतःच्या नावावर खपवायचं असं झालंय. पण त्या त्याच्यात त्याचं त्यांची चूक नाही. जसं लोकसभेमध्ये अशी गडबड होते बोलण्यामध्ये, तशी त्यांची गडबड झालेली आहे. अडीच लाखांनी पडायचं हे निश्चित झालेलं आहे.
भाई, दुसरीकडे शिवसेनेने या जागेसाठी जोर लावलेला होता, अगदी शेवटपर्यंत म्हणजे म्हणजे काल रात्रीपर्यंत सुद्धा चर्चा चालू होत्या, पण ही जागा अखेर भाजपला मिळालेली आहे. सामंत बंधूंनी आज सकाळी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलं की आम्ही महायुतीचाच प्रचार नारायण राणेंना पूर्णपणे साथ देणार.
खरं म्हणजे पहिल्यापासून हे निश्चित होतं ही जागा भारतीय जनता पक्षाच्याच वाट्याला जाईल. आता जे पळत होते पळत होते त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण उदय सामंत आणि कुटुंबियांना एक कळून चुकलं असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांनी शिवसेनेमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने रेड कार्पेट टाकलं होतं तो अनुभव आहे. आणि भाजपने ज्या पद्धतीने त्यांना त्यांची त्रेधा तिरपीट उडवली की म्हणून आता इथेच नव्हे तर उद्याच्या विधानसभेला सुद्धा तो सुद्धा अनुभव येईल आणि मग काय पश्चाताप करावा लागेल तो त्यांनी विचार करावा.
दुसरीकडे विरोधी पक्ष म्हणजे समोरून असे आरोप होत आहेत की दहा वर्षात तुम्ही काहीच केले नाहीत, विकासाच्या दृष्टीने अनेक ठिकाणी विरोधही केलात प्रकल्पांना, काय सांगा?
एकोणचाळीस वर्षाची नारायण राणेंची राजकीय कारकीर्द आहे. ह्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी किती दिवे लावले ते दाखवावं. मी मी केलेलं दहा वर्षाचं काम आहे ते मी माझ्या लेखाजोगामध्ये उघडपणे छापलेलं आहे छापलेलं आहे. त्यामुळे त्यांनी मला हा प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही मंत्रिपदावर होतात केंद्रातल्या, हजारो कोटीचं बजेट तुमच्या त्या खात्याला आहे, ह्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या किती लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिला. उलट एम एस एम ईचा एम एस एम ई खात्याचे पहिले लाभार्थी केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत असं मी मोदी साहेबांना ज्यावेळेला सांगेन त्यावेळेला त्यांनासुद्धा आश्चर्य वाटेल. स्वतःच्या कार्यालयात त्यांनी एम एस एम ईचं कार्यालय उभं केलेलं आहे, कॉयर बोर्डाचं भाडं घे भाडं देऊन भाडं घेऊन. त्यामुळे ते गोरगरिबांना दिलं नाही पण स्वतःचं मात्र भलं केलेलं आहे त्यांनी.
एकूणच ही लढत हाय व्होल्टेज असणार आहे. सगळे
हाय व्होल्टेज अजिबात नाही, हाय व्होल्टेज नाही, थर्ड ग्रेड हाय व्होल्टेज अजिबात नाही.
निश्चितच आपला विजय हा किमान अडीच लाखांच्या मताधिक्याने होईल असं खासदार Vinayak Raut यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. Rakesh Godekar, N D T V Marathi, Ratnagiri.